अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. या चॅनलमध्ये आपलं अगदी मनापासून स्वागत आहे. तर भक्तजन हो, आज तुम्हाला दुर्गा सप्तशती या पाठाची माहिती आम्ही देणार आहोत. दुर्गा सप्तशती पाठाने मार्गातले सर्व विघ्न दूर होतात. पण हा पाठ कसा करावा, याचे नियम काय आहेत, चला तर आपण जाणून घेऊयात. तर भक्तजन हो, दुर्गा सप्तशतीचे पारायण हे प्रभावी परिणाम देणारे पारायण आहे. सप्तशतीचे पठण अत्यंत फलदायी, शुभ आणि हितकारक आहे. या पाठामध्ये महिषासूर नावाच्या राक्षसावर दुर्गा देवीने कसा विजय मिळवला हे वर्णन केले आहे. दुर्गा सप्तशतीचे पठण केल्याने सर्व सिद्धी प्राप्त होते, शिवाय सुरक्षा कवचही प्राप्त होते. दुर्गा म्हणजे शक्ती, माया, करुणा, भक्ती, सुरक्षेचे रूप. कितीतरी शक्तिशाली आणि अतिभयंकर असुरांना मारून दुर्गा देवीने जनतेचे रक्षण केले आहे. त्यामुळेच तिची उपासना करून, तिला प्रसन्न करून आयुष्यातील संकटे आपण दूर करतो. तर मग अशी तुमच्या जीवनातील जी काही संकटे असतील ती दूर होण्यासाठी दुर्गा देवीचे पारायण नक्की करा. हे पारायण 9, 21, 51, 108 दिवसाचे पारायण केले जाते. मग जेवढ्या दिवसाचं पारायण करणे तुम्हाला शक्य होईल तेवढे दिवस तुम्ही पारायण करू शकता. देवीची अखंड कृपादृष्टी तुमच्यावर नक्कीच राहील. तर दुर्गा सप्तशती म्हणजे काय? मार्कंडेय ऋषींनी रचलेली दुर्गा देवीची स्तुती म्हणजे दुर्गा सप्तशती. दुर्गा सप्तशती पठण केल्याने पठण करणाऱ्याभोवती संरक्षण कवच तयार होते आणि ज्या वाईट अनिष्ट शक्ती आहेत त्यापासून संरक्षण होते. या पठणाने जे हितशत्रू किंवा विरोधक असतात त्यापासून आपले संरक्षण होते. कोर्ट कचेरी, न्यायालयीन प्रकरण असतील तर त्यामधूनही सकारात्मक वार्ता मिळते. तसेच या पाठातून आर्थिक समस्येतूनही मुक्तता मिळते. जीवनातील बहुतांश समस्या, अडचणी, अडथळे, आव्हाने, प्रश्न याचे निराकरण या पठणातून होते असे म्हटले जाते. या पाठामध्ये कुंजिका स्तोत्र, देवीचा महिमा, महती, महात्म्य आणि देवीच्या रूपाविषयी माहिती दिली आहे. आता याचे पठण कसे करावे, चला आपण पाहूया. सप्तशतीचे पठण करण्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला पूजेची मांडणी करायची आहे. प्रथम एक स्वस्तिक काढून त्यावर चौरंग ठेवावा. चौरंगावर लाल, हिरवे अथवा पिवळे वस्त्र अंथरावे. त्यावर श्री महालक्ष्मी, श्री महासरस्वती किंवा दुर्गा देवीची प्रतिमा ठेवावी. प्रतिमेच्या उजव्या बाजूस मंगल कलशाची स्थापना करावी व डाव्या बाजूस गणपती पूजनाकरिता 2 विड्याची पाने घेऊन त्यावर सुपारी ठेवावी. त्यानंतर प्रतिमेला धूप, दीप, अगरबत्ती लावून पंचोपचारी पूजा करून घ्यावी. तुपाचा दिवा लावावा व त्यानंतर पाठ वाचनास चालू करावे.
पाठ वाचण्याच्या आधी देवीचे 5 मंत्र म्हणावे. ते 5 मंत्र श्री स्वामी समर्थ या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये दिले गेले आहे. यामध्ये एकूण 13 अध्याय आहेत. प्रथम देवी कवच म्हणावे. त्यानंतर अर्गला स्तोत्र दिले आहे, त्याचे पठण करावे व नंतर किलक स्तोत्र म्हणावे व त्यानंतर अध्याय वाचण्यास चालू करावे. पूर्ण सप्तशतीचे एक पुस्तक म्हणजे एक पाठ. मग हा एक पाठ पूर्ण वाचायला 2 ते 2.5 तास लागतात. सप्तशतीच्या पुस्तकाचे पूर्ण पठण झाल्यानंतर कुंजिका स्तोत्र म्हणावे. कुंजिका स्तोत्र पठणाने संपूर्ण सप्तशती पठणाचे पुण्य प्राप्त होते असे म्हटले जाते, म्हणून कुंजिका स्तोत्र वाचावे. भक्तजन हो, दुर्गा देवीची उपासना करा, आराधना करा, नामस्मरण करा, जप करा, दुर्गा देवीचे पूजन कुठलेही करा. दुर्गा देवीचे पूजन हे सर्वश्रेष्ठ पूजन मानले जाते. दुर्गा देवीची आराधना केल्याने जीवनामध्ये कितीही मोठं संकट असू द्या, त्याचे निवारण होतेच. दुर्गा देवीची आराधना केल्याने सुरक्षा कवचही आपल्याला प्राप्त होते. हितशत्रू विरोधकापासून आई तुमचं संरक्षण करते. पण हा चंडीचा पाठ करताना ब्रह्मचर्य पाळावे, मांसाहार करू नये. ज्या खोलीमध्ये हे पारायण तुम्ही करणार आहात ती खोली एकदम शुद्ध शांत ठेवा. आईच्या प्रतिमेजवळ अथवा मूर्तीजवळ गोमूत्र शिंपडून ती जागा शुद्ध करा. पण भक्तजन हो, हे चंडीचे पारायण चालू असताना अनेक चांगले वाईट अनुभव येतात. ज्या कामासाठी तुम्ही संकल्प करून हे पारायण चालू केले आहे त्या कामामध्ये चांगली बातमी कळू शकते किंवा काही वेळेस आई आपली परीक्षा पाहण्यासाठी संकटे देते. मग अशा अनुभवांना सहन करण्याची इच्छाशक्ती घेऊनच चंडीपाठ करा. हा चंडीपाठ करताना मनाची तयारी भरपूर लागेल. आता या पाठामध्ये एकूण 13 अध्याय आहेत. प्रत्येक अध्यायाला प्रत्येकाचा वेगवेगळा अनुभव आहे आणि वेगवेगळे लाभ आहेत. चला आपण पाहूयात ते लाभ काय आहेत. पहिल्या अध्यायाच्या पठणाने शत्रूचा नाश होतो. जे काही गुप्त शत्रू असतील अशा शत्रूंचा नाश होतो. दुसऱ्या अध्यायाच्या वचनाने घर, जागा, जमीन मुक्त होते. म्हणजेच जर कोणी धोक्याने आपली जागा हिरकावून घेतली असेल तर ती आपल्याला परत मिळते. तिसरा अध्याय वाचल्याने कोर्ट, कचेरी, न्यायालयीन प्रकरणात विजय मिळतो.
चौथ्या अध्यायाच्या वाचनाने धन मिळते, देवीच्या भक्तीचा लाभही मिळतो. पाचव्या अध्यायाच्या वाचनाने भीती नाहीशी होते, प्रेतबाधा भूतबाधा दूर होते. सहाव्या अध्यायाच्या वाचनाने सर्व संकटे दूर होतात, तसेच आपल्या सर्व मनोकामनाही पूर्ण होतात. सातव्या अध्यायाच्या पठणाने काही आपले जे काही गुप्त हेतू असतील तर ते हेतू पूर्ण होतात. आठव्या अध्यायाच्या वाचनाने अधिकार प्राप्त होतात. अध्याय आता नववा. नववा अध्यायाच्या वाचनाने काही आपले हरवले असेल तर ते आपल्याला सापडते. मग ती वस्तू असो किंवा एखादा कोणी घरातील किंवा बाहेरचा ओळखीचा कोणी व्यक्ती हरवला असेल आणि त्यासाठी जर आपण या नवव्या अध्यायाचे पठण केले तर हरवलेली व्यक्ती किंवा हरवलेली कुठली वस्तू असेल तर ती सापडते. आता दहावा अध्याय. दहाव्या अध्यायाच्या वाचनाने मुलाबाळांचे आपल्याला सुख प्राप्त होते. 11व्या अध्यायाच्या पठणाने आपला जो व्यवसाय असेल, व्यापार असेल त्यामध्ये वृद्धी येते, आपल्याला लाभ होतो. 12व्या अध्यायाच्या वाचनाने आरोग्य लाभते, रोगराईपासून सुटका होते. आणि आता अध्याय 13वा. 13वा अध्याय हा शेवटचा अध्याय आहे. या अध्यायाच्या वाचनाने मातेचा आशीर्वाद लाभतो, धनसंपदा सुखसमृद्धी मिळते. आईची कृपादृष्टी सदैव आपल्यावर आणि आपल्या कुटुंबावर राहते. अशा प्रकारे सप्तशतीच्या पाठामधील हे जे अध्याय आहेत या अध्यायाच्या वाचनाने अशा प्रकारचे सर्व लाभ मिळतात. तर मग हे पारायण पूर्ण झाल्यानंतर शेवटच्या दिवशी पारायणाचे उद्यापन करावे. मग ते उद्यापन कसे करावे तर घरामध्ये पुरणपोळीचा स्वयंपाक करून एका सुवासिनीला जेवू घालावे किंवा हे शक्य नसेल तर दुर्गा मातेचे जिथे कुठे मंदिर असेल त्या मंदिरामध्ये जाऊन आईला पुरणपोळीचा नैवेद्य दाखवून आईची ओटी भरावी व त्यानंतर आईला वंदन करून आईची कृपादृष्टी सदा आपल्यावर आणि आपल्या कुटुंबावर राहो असे आईला आव्हानही करावे. अशा तऱ्हेने भक्तजन हो, दुर्गा सप्तशतीचे पठण केल्याने आपल्याला पुण्यफल प्राप्त होते. जीवनातील सगळ्या अडचणी, अडथळे, जे काही अघोर संकट असेल ती संकटही आई दूर करते. आपल्या प्रत्येक शंकेचं निरसन करते.
तर मग भक्तजन हो, तुमच्या आयुष्यामध्येही जे काही संकट असतील, दुःख असतील, कुठली मोठी कामे असतील, आर्थिक संकट असेल, जी अडकलेली असतील कामं, ती सगळी संकटं दूर होण्यासाठी, कामं पूर्ण होण्यासाठी, कोर्ट कचेरी, न्यायालयीन असे काही प्रकरणं असतील तर यामधूनही सुटका होण्यासाठी दुर्गा सप्तशतीचे पारायण तुम्ही नक्की करा. भक्तजन हो, दुर्गा सप्तशतीचे पठण कसे करावे, पारायण कसे करावे, किती दिवसाचे पारायण आहे, नियम अटी काय आहेत, तर या सर्व गोष्टी सांगण्याचा प्रयत्न आम्ही या व्हिडिओद्वारे तुम्हाला केला आहे. जर तुम्हाला आणखी काही प्रश्न पडत असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की विचारा. या व्हिडिओद्वारे जर तुमच्या शंकेचे निरसन झाले असेल तर आमच्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.